उघड्यावर संसार सारा, डोक्यावर निळं छप्पर, पोटची खळगी भराया पोरं माझी दोरीवर. ढोल बडवतो येड्यागत, बिरबिर नजर लोकांवर, चार पैक्या पायी डोंबारी घर नाचे रस्त्यावर. माझ्या गावी 2 दिवसापूर्वीच वडाच्या मोठाल्या झाडाखाली एक डोंबाऱ्याचे कुटुंब आले होते. डोंबाऱ्याच्या कुटुंबात स्वतः डोंबारी, त्याची बायको, 3 मुले, 2 मुली आणि एक कुत्रा होता. किती त्यांचा आटापिटा होता. तो जोरजोराने ढोल ताशे का बडवत होता याचे गुपित मला आता कळाले आवाजामुळे जमलेल्या गर्दीला पाहून. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव, मनाची समाधानता हे सारं काही दिसून येत होतं. त्यामध्ये त्यांचे सर्व काही दडले होते. गर्दी पाहून डोंबाऱ्याने खेळाला केलेली सुरुवात, त्याच्या आणि मुलांच्या कसरतीचे खेळ, पोटासाठीच केलेला हा आटापिटा होता हेही मला कळून आले. त्यांचे चित्तथरारक कसरती, मारलेल्या कोलांटी उड्या, ते पाहून माझ्या मनात आलेला विचार, या मुलांच्या शरीरात हाडे नाहीत का काय? म्हणजे ते एवढी लवचिक होत होती. दुसऱ्या प्रसंगात जळत असलेली रिंग आणि त्यामधून मुलगा, कुत्र्यांनी मारलेल्या उड्या, हे पाहून मनात विचार आला, पोटासाठी काय काय तरी करावं लागतं. डोंबारी प्रेक्षकांना हसवून, त्यांना खिळवून, त्यांच्यामध्ये रस निर्माण करून ठेवत असतो. प्रेक्षकही दाद देत होते. मुला मुलींनी आणि त्यांच्या आईने केलेले कसरतीचे खेळ, त्यात थोडीशी जरी चूक झाली ना तर प्राणावर बेतण्या इतपत अवघड कार्य होतं ते. शेवटच्या प्रसंगी डोंबारी आता हातात रिते ताट घेऊन लोकांना याचना करत होता. हसणारे प्रेक्षक, दाद देणारे प्रेक्षक आता पाठ फिरवत होते. त्याच्या रित्या ताटात थोडेच पैसे जमा झाले होते. मन विचार करत होते, असे किती डोंबारी, किती माणसे असे जीवन जगत असावेत. या पोटासाठी किती यातायात, किती साहस. लोकांना त्याचे काहीच का वाटत नव्हते.
खरं सांगायला तर हा कोलाटी समाजाचा डोंबारी हा खेळ आणि नृत्य प्रकार आहे. एक लहान मुलगी हातात काठी घेऊन या टोकावरून त्या टोकाकडे जाते. हा खेळ पाहताना श्वास टांगणीला लागायचा. वेडावाकड्या उड्या मारत समोरच्यांची प्रशंसा करत पोटाची खळगी भरणं या संकुचित मानसिकतेत गेली कित्येक वर्ष हा समाज खितपत पडलाय. या पैशातून कसंबसं दोन वेळचं खाणं निभावून नेणाऱ्या कोलाटी जमातीनं ही कला नावारूपाला आणली खरी. दोरीवरून चालणं, नाचणं, उड्या मारणं वगैरे कसरतीचे खेळ करणं आणि भिक्षा मागणं हा कोलाटी जमातीचा पारंपरिक व्यवसाय. विकास आणि आधुनिकतेचा स्पर्शही न झालेला हा डोंबारी समाज. कितीही संकट आली ना तरी नाचतो हा डोंबारी. आजही हा समाज न्यायासाठी लढत आहे. 1965ला उषा चव्हाण यांनी गायलेल्या या ओळी मनाला स्पर्श करून जातात. उद्याच्या पोटाची काळजी कशाला, उद्याच्या पोटाची काळजी कशाला, आभाळ पांघरू दगड उशाला, गाळूनी घाम आता मागूया भाकरी, नाचतो डोंबारी ग नाचतो हा डोंबारी.